धर्मराज काडादी यांनी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या माध्यमातून निस्वार्थ भावनेनं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराची सेवा करण्यात या जन्माची सार्थकता मानली आहे. सोलापूर शहरात धार्मिक आणि सांस्कृतिक विकास साधत सोलापूर तीर्थक्षेत्र विकासासाठी सुवर्ण सिद्धेश्वर हा प्रकल्प हाती घेतला. संपूर्ण सिद्धेश्वर मंदिर हे सुवर्ण स्वरूपात साकारण्यात येणार असून 35 एकर मंदिर परिसराचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. गड्डा यात्रेचं यशस्वी नियोजन, राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, जनावरांचा बाजार, ज्याचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना होतोय. धर्मराज काडादी यांनी विविध संघटनेच्या माध्यमातून निधी गोळा करून 1993 साली किल्लारी येथील भूकंपग्रस्तांना आर्थिक मदत केली. आपलं घर या अनाथ आश्रम संस्थेला इमारत बांधून दिली. साखर कारखान्याच्या वतीनं आर्थिकदृष्ट्या गरजू सभासदांसाठी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन, करोनासारख्या जागतिक महामारीच्या काळात रुग्णांना मोफत आहार आणि औषधोपचार व्यवस्था करत योग्य ती मदत धर्मराज काडादी यांनी केली. श्री सिद्धेश्वर cancer hospital and research सेंटरच्या माध्यमातून कॅन्सर पीडित रुग्णांना अत्याधुनिक आयसीयू आणि ऑपरेशन थिएटरची सोय करत गरजू